नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन योजनेअंतर्गत शेळी, मेंढी, गाय, म्हैस जे अर्ज केले होते त्याचे आता मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. आता कागदपत्रे कशी अपलोड करावी, कोणती अपलोड करावीत या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेळी मेंढी गट वाटपास सुरुवात आणि जो मेसेज आला आहे तुम्ही आता लवकरात लवकर चेक करून घ्यावा, जेणेकरून आपला जो अर्ज आहे तो अपात्र होऊ नये. तर कशा प्रकारे चेक करणार आणि कोणते कागदपत्र लागणार ते आपण बघूयात. महाराष्ट्र राज्य सरकार पशुसंवर्धन विभागाने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी शेळी बोकड वाटप तसेच गाय म्हैस जे वाटप आहे या अंतर्गत जे गरीब आणि होतकरू शेतकरी आहेत यांना चांगल्या प्रकारे योजनेतून प्रोत्साहन मिळेल व त्यांचं जी आर्थिक स्थिती आहे ती सुधारेल याच हेतू पुढे ठेवून सदर योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. शेळी पालन व्यवसायाचे अनेक फायदे आहेत. शेळ्यांची देखभाल सोपी असते आणि कमी जागेत पालन देखील करता येत असतं. तर आता जे निवड झालेले लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी काय सूचना आहेत, तर या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर mahabms जे पोर्टल आहे याच्यावरती आपले जे कागदपत्रे आहेत ते लवकरात लवकर अपलोड करून घ्यावे, जेणेकरून आपण या लाभापासून वंचित राहणार नाही. तर कोणती कागदपत्रे लागणार आहेत, तर यासाठी भूमी रेकॉर्डसाठी सातबारा, आठ उतारा, कुटुंबातील सदस्यांची अपत्य प्रमाणपत्र किंवा रहिवासी स्वयंघोषणापत्र असे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तसेच जर तुमचं भूमिहीन म्हणून अर्ज केलेला असेल तर संमतीपत्रक लागणार आहे. तर हे होतं थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.